आज फुलेनगरमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अशी म्हणजे दुःखद घटना घडलेली आहे, जे की एक तरुणाने मराठा आरक्षणच्या संदर्भात एक चिठ्ठी लिहिलेली आहे. त्या चिठ्ठीमध्ये आरक्षण भेटत नाही म्हणून त्यांनी आपलं स्वतःचं जीवन जे आहे ते संपलेलं आहे. आज माझ्यासोबत त्याचे आई वडील आणि भाऊ देखील आहे की आपण त्यांना आज या ठिकाणी ते दुःखामध्ये आहेत. एक तरुण मुलगा आज या ठिकाणी गमावलेला आहे. तर आपण त्या आई वडील जे आहेत त्या आईवडिलाकडूनच आपण हे विचारू की नेमकं काय प्रकार घडला होता आणि कशामुळे हे जे गणेशने जीवन संपलेलं आहे, तर नेमकं काय ते त्यांच्या संदर्भात आपण जाणून घ्या. मला सांगा, गणेशने आत्महत्या, स्वतःचं जीवन संपलेलं आहे, तर काय म्हणजे काय त्याचं पाठीमागं काय कारण असू शकतं का? काय काय झालं असेल?
ते सराटी आंतरवाली या ठिकाणी ते आंदोलन टायमाला गेलेला होता. परत सारखं ते 15 दिवसापासून म्हणायचा की आरक्षण मिळत नाही, आपला उदरनिर्वाह कसा व्हायचा, मी कसं ह्याला सरकारी काम ह्याला लागायचं कामाला, असं ते बोलत होता. आणि माझं असं म्हणणं आहे, सरकारने ह्याची दखल घ्यावी. अशी पुन्हा पुन्हा दुसऱ्याला कोणाला आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. तर सरकारला माझी हीच विनंती आहे की बा इथून पुढे आणि समाजातल्या भूमिहीन आहेत.
बरं, काय व्यवसाय काय करता?
व्यवसाय मी ड्रायव्हिंग करतो, ट्रॅव्हल्स चालवतो. माजलगाव ते औरंगाबाद ट्रॅव्हल्स चालवतो आणि माझा उदरनिर्वाह मी करतो. बाकी मला शेती वगैरे काही नाही आहे आणि काहीच हे नाही. पण मराठा आरक्षणासाठी ते ते खूप असं हे करायचं, कुठेही सक्रिय राहायचं. आणि शेवटी त्यांनी 22 तारखेला 6 वाजता त्याने फाशी फाशी घेऊन आत्महत्या केली. हां.
एकंदरीत किती मुलं तुम्हाला आणि हा कितवा होता?
मला एकंदरीत दोन मुलं आहेत. तर हा पहिला मुलगा होता, मोठा होता, आणि एक छोटा छोटा एक मुलगा आहे उमेश म्हणून. तर ते तुम्हाला बोलल काय. हां, तर सरकारने ह्याची गांभीर्याने दखल घ्यावी. बाकी बाकी काही नाही. काय
आता ज्यांनी जीवन संपलं तो जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या जिथं बी बैठका वगैरे होत होत्या त्या ठिकाणी जात होता का?
सक्रिय राहायचा ना तो. तो बैठकाला जायचा, ते प्रत्येक ह्याच्यामध्ये असायचा, म्हणायचा सराटी सराटी अंतरवालीला जायचं आहे, असं असं सारखं सारखं म्हणायचं. हां.
काय इच्छा होती शिकून त्याला काय करायचं होतं?
त्याला शिकून ते पोलीस भरती, जिम वगैरे काढत होता. जिमचं साहित्य पण खाली आहे कॉटच्या खाली, तुम्ही तुम्ही बघायचं तर बघू सुद्धा शकतात. पण ते सारखं असं म्हणायचं ते किंवा आरक्षण मिळत नाही आहे पप्पा, कसं होणार, काय होणार, असं ते बोलत होता.
म्हणजे हे संवाद होत होता का, आरक्षण आपल्याला भेटत नाही बाप्पा?
भेटत नाही म्हणून हा संवाद होत होता ना, हा म्हणत होता ना तो.
तर मग त्याच्या चेहऱ्यावरचे काय हावभाव वगैरे दिसत होते का बाबा हे म्हणजे काहीतरी भविष्यात जीवन संपवण्याचे काही संकेत दिसत होते का?
संकेत असं काही बोललं नाही. आता त्यांनी काय असं हे केलं नाही. अगोदर 8-15 दिवसापासून म्हणत होता तसं की मला पोलीस भरतीमध्ये जायचं आहे, मला जिम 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 करावं लागते, मग आपलं कसं होईल असं असं म्हणायचं. आणि सराटी आंतरवाली मुंबईसाठी ते सक्रिय होता ते मराठा मराठा.
तर साधारणतः म्हणजे या ठिकाणी वडिलांनी त्यांची जी काय व्यथा आहे ती सांगितलेली आहे आणि माझ्यासोबत गणेशची आई आहेत. एकंदरीत त्यांना आपण या ठिकाणी विचारूयात की मला सांगा, गणेश ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी करत होता, काय बोलत होता का घरी? म्हणजे
तेच म्हणायचं, ते आरक्षणाबद्दलच म्हणायचं ते सारखं. हो, आपल्याला भेटायला पाहिजे म्हणायचं आरक्षण हे आई, नाही नाही भेटलं तर आपली गरीब परिस्थिती म्हणायचा, मग नाही आपण काय भरू शकत नाहीत म्हणायचं. सारखं त्याचंच होतं, त्याचं सारखं तेच होतं, ते सारखं टेन्शन त्याचंच घ्यायचा, आपल्याला भेटायला पाहिजे म्हणायचं आहे आरक्षण, सारखं त्याच ह्याच्यामध्ये राहायचा, टेन्शन घ्यायचा ते.
अच्छा, गणेश जो आहे तो गणेश म्हणजे असं म्हणजे जरांगे पाटलाच्या सभा असतील, बैठका असतील, असं जात होता का तो?
जात होता ना. मुंबईला गेलता, इकडे ते ह्याला गेला, आंतरवाडीला गेलता, सारखं त्याला तेच होतं हे. ते म्हणायचं आरक्षण भेटलं तर मला काहीतरी हे होईना, आपली परिस्थिती नाही, गरिबी परिस्थिती, पैसे काय भरू शकत नाहीत तुम्ही आई वडील, असं म्हणायचं मला सारखं. त्याचं तेच होतं सारखं हे 8-15 दिवसात ते टेन्शनच घ्यायचं सारखं, भेटायलाच पाहिजे म्हणायचं आरक्षण आहे आपल्याला, नाही भेटलेस मग म्हणायचं मी काहीतरी हे बी करीन म्हणायचं. त्याची त्याला ते ते म्हणून नाही दाखवलं ते कोणा मुलाला म्हणला ते, मला तर काय म्हणला नाही. पण मी म्हणलं आरक्षण भेटेन रे आपल्याला, भेटायलाच पाहिजे म्हणायचं मराठ्याला आपले आरक्षण, असं इतकं टेन्शन घ्यायचं ते लयच, त्याच्यात आपल्या विचारात राहायचं ते सारखं.
एक आई म्हणून एक आता दुःखाचा डोंगर आहे, तर एकंदरीत आता हे जे काय मराठा समाजाचे युवक आहेत, तर तुमच्यासोबत असं घडलं तर इतरांसोबत असं घडू नये, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारकडून काय आता इथून पुढे तर असं होऊ नये, हे हे आमच्याने तर केलं, पण आता इथून पुढे मुलांना तरी हे करू नये म्हणून आरक्षण द्यावं.
अशा पद्धतीने या ठिकाणी माझ्यासोबत गणेशचे आई वडील होते की जेणेकरून ह्यांनी हे जे गणेशने जीवन संपलेलं आहे, तर त्या चिठ्ठीमध्ये गणेशचे स्वतःची व्यथा मांडलेली आहे की मराठा आरक्षण भेटत नाही, त्या नैराश्यापोटी गणेशने स्वतःचं जीवन संपलेलं असं त्या चिठ्ठीत उल्लेख केलेला आहे. आणि त्यांनी गणेशचे जे आईवडील आहेत त्या गणेशच्या आईवडिलांनी हे सगळा जो प्रकार आहे तो प्रकार या ठिकाणी पुढं सर्वांनी करणं महत्त्वाचं आहे. तर आता बघूया की सरकार देतं का समाज देतं, त्या सगळ्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. PN मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.